नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. श्रेष्ठ कवी बा भ बोरकर म्हणजेच बाकीबाब यांची एक अत्यंत लोकप्रिय कविता तापल्या आहेत तारा तोवरी गाऊन घे तुमच्यासमोर सादर करणार आहे आणि त्याचं रसग्रहण देखील करण्याचा प्रयत्न करणार आहे. ही कविता वाचत असताना, समजून घेत असताना माझ्या मनात जे काही भाव आले, जे विचार आले ते तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. आधी आपण ही कविता वाचूयात आणि त्यानंतर रसग्रहण करण्याचा प्रयत्न करूयात. तापल्या आहेत तारा तोवरी गाऊन घे. तापल्या आहेत तारा तोवरी गाऊन घे, स्वप्न आहे लोचनी हे तोवरी पाहून घे. रे फुलांचा बाण आहे अमृताची वेदना, नी सुखाच्या आत आहे शापणारी यातना. त्राण आहे तोवरी सप्राण हे साहून घे, तापल्या आहेत तारा तोवरी गाऊन घे. आग आहे लागलेली अंतरीच्या मोहळा, आणि आकाशात आहे आसवांचा सोहळा. चालल्या आहेत धारा तोवरी न्हाऊन घे, तापल्या आहेत तारा तोवरी गाऊन घे. वादळी अंधारल्या पाण्यातुनी ते जाळुनी, कामिनी आवेगवेडी येत आहे दामिनी. जाग आहे तोवरी रे दीप हा लावून घे, तापल्या आहेत तारा तोवरी गाऊन घे. प्रचंड प्रतिभावान, प्रतिभासंपन्न असे हे बा भ बोरकर की ज्यांच्याबद्दल आपण काय बोलावं हा एक मोठा प्रश्नच आहे. पण तरी देखील कविता समजून घेणं, इतक्या मोठ्या लोकांचे शब्द समजून घेणं हे आपलं काम आहे. कविता ज्यांना आवडते हे त्यांचं काम आहे. कविता माझ्या मते अर्थातच आयुष्याच्या संध्याकाळकडे, अस्त होणाऱ्या सूर्याच्या क्षितिजाकडे बघणारी ही कविता आहे. सर्वप्रथम कवितेमधून जे चित्र समोर येतं किंवा जे चित्र माझ्या डोळ्यासमोर आलं ते असं आहे की आयुष्याची संध्याकाळ होत चाललेली आहे. आता फार काळ हातात नाही, फार काळ आपल्या हातात नाही. किती काळ आहे हे सुद्धा माहिती नाही. सूर्यास्त होत आहे किंवा झालेला आहे आणि त्याच्यातच आभाळ भरून आलेलं आहे. आभाळ भरून आलेलं आहे, पाऊस पडतोय, वादळ आहे, विजा कडाडतायत, जणू काही प्रलयच आलेला आहे.
खरं सांगायचं तर माणसाच्या आयुष्यामध्ये मृत्यू हा कुठल्याही प्रलयापेक्षा कमी नसतो. माणसाला फक्त मृत्यूचं सगळ्यात जास्त भय असतं. फार क्वचित रामासारखे असतात जे म्हणतात की न भीतो मरणातस्मी केवलम दूषितो यशः. बाकी सामान्य माणसांना सगळ्यात जास्त भय असतं ते मृत्यूचं. आणि त्याच्यामध्ये तापल्या आहेत तारा तोवरी गाऊन घे, ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी म्हणून सांगतो की याचा खऱ्या आयुष्यात सुद्धा संदर्भ आहे. तो असा आहे की कुठलेही तंतुवाद्य वाजवताना सुरुवातीला जेव्हा ते वादन सुरू होतं तेव्हा त्या तारा तापलेल्या नसतात. तापलेल्या नसतात याचा अर्थ असा आहे की सराव झालेला नसतो. कुठलीही सतार असेल, वीणा असेल, सुरुवातीला सुरुवातीला त्या तारांमधून जे स्वर येतात ते जरी खरे असले तरीसुद्धा मनाला भिडतीलच असं नाही आहे. हळूहळू हळूहळू जेव्हा वादन चालू राहतं तेव्हा हळूहळू त्या तारासुद्धा तापत जातात. आणि या तारा तापतात म्हणजे काय, या तारांमधला जो लवचिकपणा आहे तो इंग्रजीत सांगायचं झालं तर स्टेडी होतो. आणि वाजवणाऱ्याला सुद्धा बोटांना सराव होतो, त्याची बोटंसुद्धा अगदी नजाकत असल्यासारखी फिरतात. आणि मग त्या तारांमधून जो स्वर निर्माण होतो तो मनाला काय हृदयाला सगळ्याला भिडून जातो. तापल्या आहेत तारा तोवरी गाऊन घे. आता याचा खऱ्या आयुष्यातला संदर्भ आणि या कवितेनी जोडून आणलेला संदर्भ त्याबद्दल बोलूयात की तापल्या आहेत तारा तोवरी गाऊन घे. मगाशी म्हणलं तसं समोर संध्याकाळ दिसतीये, सूर्यास्त दिसतोय. आपल्याकडे किती काळ आहे हे माहीत नाही, किती काळ असणार आहे हे माहीत नाही, काय होणार आहे माहीत नाही. फक्त आत्ता मात्र संध्याकाळ झालेली आहे, आत्ता मात्र आभाळ भरून आलेला आहे. अशा वेळी तुमच्या हातात काय राहतं? तुमच्या हातात एवढंच राहतं की तापल्या आहेत तारा तोवरी गाऊन घे. हे आयुष्य आहे, जोपर्यंत प्राण आहे तोपर्यंत जगून घे. तारा एकदा थंड झाल्या की त्याच्यातून परत तसे सूर उमटणार नाहीत. प्राण आहे, चेतना आहे, तोपर्यंत काही करू शकता. थोडंफार का होईना मोह आहे तोपर्यंत काहीतरी करू शकता. जेव्हा ऐकू येणार नाही, बोलता येणार नाही, समजणार नाही, वयाचा असा टप्पा येईल की जेव्हा तुम्हाला काहीच कळणार नाही, तेव्हा तुम्ही सगळ्या गोष्टींच्या इच्छा करून सुद्धा काही उपयोग होणार नाही, कारण की तुम्हाला त्याचा उपभोगच घेता येणार नाही.
आयुष्याचा सुद्धा उपभोग घेता येता आला पाहिजे. देवाने आयुष्य दिलं म्हणजे तुमचं काम तिथे संपत नाही, तिथे तुमचं काम सुरू होतं. आयुष्याचा उपभोग घेता आला पाहिजे, आयुष्य जगता आलं पाहिजे. तापल्या आहेत तारा तोवरी गाऊन घे. स्पष्टच सांगायचं तर जिवंत आहेस तोपर्यंत जगून घे. स्वप्न आहे लोचनी हे तोवरी पाहून घे. स्वप्न बघण्याची जोपर्यंत ताकद आहे, क्षमता आहे, तोपर्यंत स्वप्नसुद्धा बघून घे. नंतर त्या स्वप्नांना काही अर्थ राहणार नाही, अंगात त्राण राहणार नाही, तेवढी उमेद राहणार नाही. सर्व दिशांनी तुम्ही खुंटत जाल, तेव्हा त्या स्वप्नांचा काय उपयोग. तापल्या आहेत तारा तोवरी गाऊन घे. जोपर्यंत आयुष्य आहे, जोपर्यंत प्राण आहे, चेतना आहे, शक्ती आहे, अजून तरी का होईना शक्ती आहे, अजून सगळं काही संपलेलं नाही, थोडा का होईना काळ तुमच्याकडे आहे, तोपर्यंत जगून घे. स्वप्न आहे लोचनी हे तोवरी पाहून घे. स्वप्न पडतंय ना तोपर्यंत पाहून घे, नाकारू नकोस. रे फुलांचा बाण आहे अमृताची वेदना. या पंक्तीचा अर्थ समजून घेताना मला सुद्धा थोडा वेळ लागला. याचं कारण असं की फुलांचा बाण आहे हे एक वेळ मी समजू शकतो. मराठी माणसाला हे समजणं अवघड नाही आहे, कारण की आपल्या शांताबाईंनी पण सांगितलंय, मज फूलही ऋतावे हा दैवयोग आहे. रे फुलांचा बाण आहे अमृताची वेदना. अमृताची वेदना हे शब्द समजून घेताना मला थोडा वेळ लागला आणि नंतर जो प्रकाश मनात पडला अर्थाचा तो असा होता की अमृत, अमृत म्हणजे अमरत्व. अमृत, जो मृत होऊ शकत नाही तो अमृत. अमृताची वेदना, जो मृत होऊ शकत नाही त्याची वेदना. मला सांगा, अमर कोणाला व्हायचं नाही आहे? प्रत्येकालाच व्हायचं आहे. प्रत्येकाला वाटतं की आपण अमर आहोत. तिथेच खरं गाडी फसते, पण प्रत्येकाला वाटत असतं की आपण अमर आहोत, हे आयुष्य असंच चालू राहणार आहे. तिथे बा भ बोरकर आहेत ना, ते आपल्याला सूचक असे संकेत देत आहेत की नुसतं अमर होऊन चालत नाही, कारण की वृद्धापकाळ जो आहे म्हातारपण जे आहे ते जगण्याच्या लायकीचं एवढं नसतं जेवढं तुम्हाला वाटतंय. तुम्ही अमर होणार म्हणजे काय, तुम्ही तरुणच राहणार का? असं नाही होणार. तुम्ही अमर आहात म्हणजे तुम्ही तरुण नाही होणार, तुम्ही म्हातारेच होत राहणार. आणि तो फुलांचा बाण आहे. जिवंत असाल पण जगणार नाही. जिवंत असाल तुम्ही, अमृत असाल, जिवंत असाल, जगत राहाल, जगत राहाल, पण तो फुलांचा बाण आहे. कारण की आयुष्य कुठेतरी तरी संपलं पाहिजे. आयुष्य कुठेतरी संपलं पाहिजे, नाहीतर अश्वत्थामासारखं कपाळावरती खूण घेऊन फिरत बसावं लागतं. बाकीचे पण अमर आहेत, पण ते देव आहेत, ऋषी आहेत. माणसांचं अमरत्व जे आहे ते वेदनादायी असतं. रे फुलांचा बाण आहे अमृताची वेदना. तुला वाटतंय आपण अमर व्हावं, तुला मोह होतोय जगण्याचा, पण हे असं जगणं जे आहे संध्याकाळचं, तो फुलांचा बाण आहे. दिसायला फूल आहे पण यातना आहे. तो बाण आहे, तो तुझ्या मनाला, हृदयाला आणि अस्तित्वाला छेदून जाईल. आणि मग तुला प्रश्न पडेल की हे अमरत्व मी घेतलं कशाला. निसुखाच्या आत आहे शापणारी यातना. तुम्ही सगळ्या सुखवस्तू आणू शकता, पण यातना संपू शकत नाही. विचार करून पहा. सगळ्या सुखसुविधा तुम्ही आणू शकता, पण तुम्ही यातना संपू शकत नाही. यातना संपायची असेल तर हा प्रवाह आयुष्याचा कुठेतरी थांबला पाहिजे. त्यामुळे तू या फुकट आणि फोल अशा मोहाच्या मागे जाऊ नको अमरत्वाच्या. अमर होणार म्हणजे असाच म्हातारा होत जाणार. तो फुलांचा बाण आहे रे, फुलांचा बाण आहे. दिसताना फुलं आहेत पण ते बाण आहे, तो छेदून जाईल आणि नंतर त्रास होईल त्याचा. केवढं आयुष्य कशाला मिळालं? निसुखाच्या आत आहे शापणारी यातना. म्हणायला तर जिवंत आहात, प्रश्नच नाही. पण मगाशी म्हणलं तसं आयुष्याची संध्याकाळ आली आहे. पंचेंद्रिय क्षीण झाली आहेत, संवेदना क्षीण झालेल्या आहेत. हे जगणं फार अवघड आहे. हे जगणं करुण आहे, यात काही वादच नाही. अमर होण्याचं सुख लाभेल, पण ते शापणारी यातना आहे त्याच्यामध्ये. शापणारी म्हणजे शाप देणारी किंवा शाप देऊ शकणारी अशी ती यातना आहे. शाप होईल, अमरत्व जे आहे ते शाप होऊन समोर येईल.
हा प्रवाह थांबला पाहिजे कुठेतरी. मग काय करायचं? त्राण आहे तोवरी सप्राण हे साहून घे. आनंदाचा सोहळा केला, दुःखाचा सुद्धा सोहळा कर. आयुष्य उपभोगलं, आता समोर मरण दिसतंय ते सुद्धा उपभोगायची तयारी ठेव. त्राण आहे तोवरी सप्राण हे साहून घे. साहून घे म्हणजे सहन कर, हे सहन कर, आयुष्य सहन कर. किती विलक्षण विचार आहे हा, किती विलक्षण विचार आहे. आयुष्यावर प्रेम करणाऱ्या माणसाचं हे मनोगत आहे. ही मंडळी जी आहे ती सगळी आयुष्यावर प्रेम करणारी मंडळी आहेत, जगण्यावर प्रेम करणारी माणसं आहेत. म्हणून ती म्हणू शकतात त्राण आहे तोवरी सप्राण हे साहून घे. सप्राण साहून घे. सप्राण म्हणजे प्राणासह जिवंत आहे. त्राण आहे तोवरी सप्राण हे साहून घे. त्राण आहेत ना, शक्ती आहे अंगामध्ये, तोपर्यंत जिवंत राहून हे सगळं साहून घे. प्रत्येक अनुभवाला डोळसपणे, उघडपणे, जाणून बुजून अनुभवण्याची क्षमता तुमच्यात असली पाहिजे. प्रत्येक घटनेकडे जाणून बुजून बघण्याची क्षमता असायला हवी. त्राण आहे तोवरी सप्राण हे साहून घे. आग आहे लागलेली अंतरीच्या मोहळा. आग आहे लागलेली अंतरीच्या मोहळा. चलबिचल होतीये मनात, चलबिचल होतीये, बाहेर पाऊस पडतोय, अमरत्व नकोच आहे. बाकीबाब म्हणतात की त्राण आहे तोपर्यंत सप्राण हे साहून घे, सहन कर, हे सुद्धा सहन कर. आनंद उपभोगला, थोडं दुःख सुद्धा उपभोग. आग आहे लागलेली अंतरीच्या मोहळा, मान्य आहे. आता मोहळाचे अनेक अर्थ असतात बरं का, किती जणांना माहिती आहेत मला माहीत नाही. एक आपल्याला जो अर्थ माहिती आहे तो म्हणजे मोहोळ म्हणजे मधमाशांचं पोळं किंवा घर, त्याला मोहोळ असं म्हणतात. पण मोहळा याचा आणखीन एक अर्थ काय माहिती आहे? वासराने दूध पिऊ नये म्हणून त्याच्या तोंडाला एक प्रकारचं मुसक्यांसारखं बांधलेलं असतं, त्याला सुद्धा मोहळा असं म्हणतात. बाकीबाब यांनी कोणत्या अर्थाने तो वापरलाय हे मी निश्चित सांगू शकणार नाही, पण याचे 2-3 अर्थ होतात हे खरं आहे. आग आहे लागलेली अंतरीच्या मोहळा, सरळसोट अर्थ तर हाच आहे की हा जो मोहोळ आहे, विचारांचा मोहोळ आहे ना, त्यांना आग लागली आहे.
मधमाशांच्या पोळ्याला जेव्हा आग लागते, धूर लागतो किंवा धग लागते ना, तेव्हा मधमाशा सैरभैर होऊन जातात. आपल्याला समोर दिसणाऱ्या सूर्यास्ताकडे बघून विचारांचं काहूर माजणार आहे, कल्लोळ होणार आहे, जणू काही त्या मोहळाला आगच लागली आहे. आग आहे लागलेली अंतरीच्या मोहळा, आतल्या मोहळाला, आतल्या आतच हे सगळं होतंय. ही दाखवण्याची गोष्ट नाहीये. मनामध्ये काय होतंय ही दाखवण्याची गोष्ट नाहीये. आग आहे लागलेली अंतरीच्या मोहळा आणि आकाशात आहे आसवांचा सोहळा. मगाशी म्हटलं ना, पाऊस पडतोय आणि आकाशात आहे आसवांचा सोहळा. शब्द बघा काय, आसवांचा सोहळा. दुःखाचा सोहळा सुद्धा करता आला पाहिजे. आणि हे फक्त मी नाही सांगत, आपल्या संतांनी खूप आधी सांगितलंय की दुःखाचा सुद्धा सोहळा करता आला पाहिजे. आग आहे लागलेली अंतरीचा मोहळा आणि आकाशात आहे आसवांचा सोहळा. अश्रूंचा सोहळा होतोय, जणू काही कुठला मोठा सणच आलाय. काही घडतंय, काही महत्त्वाचं घडतंय. अर्थात महत्त्वाचं घडतच आहे. आसवांचा सोहळा आहे. पुरेपूर जगून झालं माणसाचं, माणसाचं पुरेपूर जगून झालं, किंवा असा कुठला क्षण आला की ज्या क्षणी वाटावं की आता बास, या क्षणी जरी मृत्यू आला तरी हरकत नाही, तेव्हा तुमच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. किती जणांना हा अनुभव आलाय मला माहीत नाही, पण कधीकधी गाताना, कधीकधी काही ऐकताना, कधी विचार करताना एखादा विचार, एखादा सूर असा काही लागून जातो की वाटावं की बास, इथेच परमेश्वर आहे, इथेच आयुष्य संपलं तरी चालेल. तेव्हा डोळ्यामध्ये पाणी येतं. हा आसवांचा सोहळा आहे. इथे तर सबंध आयुष्याबद्दल बोलतोय की जिकडे सबंध आयुष्य आहे ते जगून झालेलं आहे, आता आसवांचा सोहळा तेवढाच उरलेला आहे. हे दुःखाचं पण असेल, आनंदाचे पण असतील, कुठलेही असतील, पण हा तृप्त मनाचा सोहळा आहे. त्याला तुम्ही सरळ सरळ आनंद आणि दुःख या व्याख्येत नाही ठेवू शकत. माणूस समाधानी तृप्त झाला की सुद्धा आसवांचा सोहळा होतो. चालल्या आहेत धारा तोवरी न्हावून घे. या धारा म्हणजे कुठल्या धारा? अश्रूंच्या धारा. जेव्हा जगून झालेलं आहे, जेव्हा आता जगण्यात आणखीन काही राहिलेलं नाही, अमर व्हायचं नाहीये कारण की त्याच्यात वेदना आहेत, सुख वाटतंय पण त्याच्यात शाप जो आहे म्हातारपणाचा म्हणा, वयस्करपणाचा म्हणा, शरीराचा, तो आहे. वाटताना फूल वाटतंय पण ते बाण आहेत. सगळ्या विचारांनी, सगळ्या वेदना, यातना, आठवणी यांनी मोहोळ उठलंय, आग लागली आहे त्याला. सगळे विचार, भावना जे आहेत त्या मधमाशांसारख्या सैरवैर सैरभैर झालेल्या आहेत आणि आकाशात आसवांचा सोहळा होतोय. हे सगळं चालू असताना चालल्या आहेत धारा तोवरी न्हावून घे. कारण की ही भावना, या क्षणाची भावना परत तशीच मनात उमटेल याची काहीच खात्री नाही, याची काहीच खात्री नाही. माणसाला काही काही घटनांमुळे अचानक रडू येतं. दुःखाच्या क्षणी असेल, सुखाच्या क्षणी असेल, आनंदाच्या क्षणी असेल, कधीकधी माणूस भावूक होतो आणि रडू लागतो. अशा वेळी अनुभववादी जे आहेत, आयुष्य जगण्याकडे ज्यांचा कल आहे, ती मंडळी त्या माणसाला रडण्यापासून थांबवत नाहीत, ती त्याला रडू देतात. रडून घे, कारण की ते प्रामाणिक आहे. रडून घे, ते प्रामाणिक आहे. चालल्या आहेत धारा तोवरी न्हावून घे, न्हावून घे. पुन्हा हा आसवांचा सोहळा होईलच याची खात्री नाही. पुन्हा हे सगळं काही जुळून येईल खात्री नाही. आज या धारा वाहतायत तर न्हावून घे. तापल्या आहेत तारा तोवरी गाऊन घे. तारा तापलेल्या आहेत. आयुष्य जे आहे ते आता एका अशा टप्प्यावर आलंय की जिकडून आता फक्त उतरत्या दिशेनेच प्रवास सुरू होणार आहे. ते दिसतंय समोर. मग धारा येत आहेत डोळ्यातून आसवांच्या, त्याच्यात न्हावून घे. शेवटी म्हणतात बाकीबाब की वादळी अंधारल्या पाण्यातुनी तेजाळुनी. शब्द बघा कसे आहेत, वादळी अंधारल्या पाण्यातुनी तेजाळुनी. वादळी अंधारल्या पाण्यातुनी, अंधारलेल्या पाण्यातून अर्थातच जेव्हा अंधारात पाऊस पडतो तेव्हा ते अंधारलंच पाणी असतं. काळोखाच्या पार्श्वभूमीवर कोसळणारे थेंब हे जणू काही श्यामरंगच घेऊन आलेले असतात. वादळी अंधारल्या पाण्यातून तेजाळून कामिनी आवेगवेडी येत आहे दामिनी. जगण्याची उर्मीसुद्धा येते ना. फरक लक्षात घ्या. अमर होण्याचा मोह वेगळा आणि जगण्याची उर्मी वेगळी. अमर होणं म्हणजे माणसाचं वय वाढत जाणं. अमर होणं म्हणजे जगणं नव्हे. या वादळी अंधारल्या पाण्यात सुद्धा तेजाळून लख्ख होऊन अशी कामिनी. शब्द पहा काय, कामिनी. कामिनी म्हणजे कामभावनेने प्रेरित झालेली, जगण्याच्या उर्मीनी प्रेरित झालेली, आवेगवेडी येत आहे दामिनी. या वादळातल्या अंधारल्या पाण्यात सुद्धा सगळं काही गडद झालेलं नाहीये. त्याच्यातून जगण्याची उर्मी घेऊन त्या आवेगाच्या वेडात एक दामिनी येते, वीज येते. दामिनी म्हणजे वीज, वीज येते आणि ती वीज जी आहे ती सबंध आभाळ जे आहे ते लख्ख करून टाकतीये. सूर्यास्त होत असलं म्हणून काय झालं? उतार वय आलं म्हणून काय झालं? किती काळ कमी काळ राहिलाय म्हणून काय झालं? अधूनमधून त्या ढगांमधून, त्या आभाळातून एखादी उर्मी घेऊन एखादी वीज तर चकाकतेच ना. जगण्याची उर्मी माणसाला येतेच. वादळी अंधारल्या पाण्यातून तेजाळुनी कामिनी आवेगवेडी येत आहे दामिनी. जगण्याची उर्मी वाटतीये तुला, जाग आहे तोवरी रे दीप हा लावून घे. जोपर्यंत तुला ही जगण्याची उर्मी आहे तोपर्यंत हा दीप लावून घे. जाग आहे तोपर्यंत हा दीप लावून घे. जगण्याची उर्मी आहे तोपर्यंत हा दीप लावून घे. तापल्या आहेत तारा तोवरी गाऊन घे. स्वप्न आहे लोचनी हे तोवरी पाहून घे. वादळ असलं म्हणून काय झालं? आभाळ अंधारलं म्हणून काय झालं? मनात मोहोळ आहे, मनात विचारांचा कल्लोळ झालेला आहे, वादळ उठलेलं आहे, आसवांचा सोहळा होतोय, डोळ्यातून पाणी येतंय.
सबंध त्या आसवांमध्ये न्हावून निघालंय आयुष्य. आणि असं असताना देखील वादळी अंधारल्या पाण्यातून, त्या भरलेल्या आभाळातून सुद्धा लख वीज चकाकतीये, जगण्याची उर्मी चकाकतीये. ती जगण्याची उर्मी घेऊन दामिनी जोपर्यंत रे येत आहे तुझ्या मनामध्ये, ती चकाकत आहे, लख होत आहे, तोपर्यंत हा दीप लावून घे, हा जगण्याचा दीप लावून घे. ही जगण्याची उर्मी जी आहे त्याचा प्रकाश स्वतःत पडू दे. स्वयंप्रकाश जो आहे तो जगण्याच्या उर्मीचा असू दे. जाग आहे तोवरी रे दीप हा लावून घे. जाग म्हणजे तरी काय? ही जाग कशाची? ही जाग आहे परिपूर्ण जगण्याची उर्मी, डोळसपणे जाणीवपूर्वक जगण्याची उर्मी. ती जोपर्यंत आहे तोपर्यंत दीप हा लावून घे. त्या दामिनीला, त्या विजेला अडवू नकोस. ती येते ना अजून, याचा अर्थच जगण्याची उर्मी आहे. ती जगण्याची उर्मी आहे तोपर्यंत जगून घे. तापल्या आहेत तारा तोवरी गाऊन घे. म्हातारपण म्हणजे हातपाय गाळून बसायची गोष्ट नाही आहे. जिवंत आहात ना, जगण्याची उर्मी आहे तोपर्यंत गाऊन घ्या. नंतर कदाचित ती वेळ तुम्हाला मिळणार नाही. आत्ता काय करायचं असेल ते करून घ्या. ती कामिनी जी आहे, आवेगवेडी दामिनी जी आहे वीज, ती कामिनी बनून येते तोपर्यंत तुम्ही तुम्हाला जे हवं ते करून घ्या. जाग आहे तोवरी रे दीप हा लावून घे. हातपाय गाळू नकोस, जगून घे, जगून घे. मी मगाशी म्हटलं तसं आयुष्यावर, जगण्यावर मनापासनं प्रेम करणारी ही माणसं आहेत. मित्रांनो, ही बा भ बोरकर, बाकीबाब यांची कविता तापल्या आहेत तारा तोवरी गाऊन घे. मी जो काही अर्थ समजून घेतला, जो काही विचार केला, तो तुमच्यासमोर मांडण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. तुम्हाला हा प्रयत्न आवडला असेल तर मला तुमचा अभिप्राय नक्की कळवा. अनेक लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून लोकांना देखील कवितांकडे बघण्याची एक वेगळी दृष्टी मिळेल. विचार करण्यासाठी थोडंफार का होईना पण साहित्य मिळेल.
तुमचा अभिप्राय माझ्यासाठी महत्त्वाचा आहे. मी सगळे अभिप्राय वाचतो, त्यामुळे त्यांचं महत्त्व माझ्या दृष्टीने मोठं आहे. हा प्रयत्न आवडला असेल तर माझ्या चॅनललाही एकदा भेट द्या, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मलाही एक प्रकारचं मोटिवेशन, एक प्रकारचा पाठबळ मिळेल. पुढच्या वेळी आणखीन एखादी कविता घेऊन येईन किंवा आणखीन कुठला विषय घेऊन येईन. तोपर्यंत धन्यवाद.